सर्वांनी लक्ष द्या. आपण इंग्लिशची बाराखडी शिकलोय, बरोबर ना? म्हणजे अ च ए, आ च काय शिकलोय आपण? डबल ए. ई च काय शिकलोय? आय. दुसऱ्या ई च काय शिकलोय? Double E. आता तुम्ही जे बाराखडी शिकलाय त्याचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे ते इथं तुम्हाला करायचं आहे. English reading आज आपण बघतो की english reading कसं करायचं. तुम्हाला शंभर टक्के व्यवस्थितशीर वाचायला येणार. क्लिअर? सर्वांनी सरळ बसा आणि इथं लक्ष द्या. आता आपण काही थ्री लेटर वर्ड्स, काही फोर लेटर वर्ड्स असं पण घेऊया. मग आता मला सांगा, सी ए टी काय होतं? C A T cat. मग आता पुढचा शब्द तुम्हीच वाचणार. पी ए टी काय होणार? Pat. M A T mat. H A T hat. H A T काय होतं? हॅट. जी ए टी काय होणार? गॅट. जी ए टी काय होतं? गॅट. थ्री लेटर वर्ड्स, पण यांचा सगळ्यांचा उच्चार काय आहे? सेम आहे. Three letter words, same pronunciation. अशा पद्धतीनं तुम्ही काय केलं पाहिजे? इंग्रजी वाचलं पाहिजे. असे शब्द तुमच्या पुस्तकातून तुम्ही काय केले पाहिजे? शोधले पाहिजे. कळालं? आता बघा इथं, चला लक्ष द्या. म्हणा, P E N pen, pen, बरोबर ना? एच ई एन हेन. बघा तुम्ही वाचू शकता का नाही? टी एन बघा तुम्हाला सांगायची गरज पडली का? नाही, बरोबर. जी ई एन गेन, बरोबर का नाही? आता व्ही एन वेन, बरोबर आहे का नाही? आता बघा, मी तुम्हाला एक शब्द सांगितला तर पुढचे शब्द काय करू शकता तुम्ही? तुम्हीही वाचू शकता, बरोबर आहे का नाही? Pen, hen, ten, gain, vein, बरोबर आहे का नाही? आता इथं बघा, एम ई एन मेन. बघा वाचलं का नाही तुम्हीच? क्लिअर वाचलं का नाही? चला बोला आता, पी ओ टी. मग मला सांगा आता जी ओ टी. बघा तुम्ही बोलले का नाही? एच ओ टी हॉट, बोलले का नाही तुम्ही? बरोबर आहे का नाही? P O T pot, G O T got, H O T hot. मग मला सांगा टी ओ टी टॉट. बघा तुम्ही बोलले का? बरोबर आहे का? टी ओ टी टॉट, बरोबर का नाही? मग मला सांगा एम ओ टी मॉट, बरोबर आहे का नाही? आणि एन ओ टी काय होणार मग? बघा तुम्ही शिकले का नाही? बरोबर. आता फोर लेटर्स बघा, आपण काय घेतलं आता ह्या तीन लाईनी थ्री लेटर्स, पण याचा प्रोनाऊन्सिएशन कसं आहे? सेम. तुम्ही घरी पण असंच वाचन करायचं. हळूहळू एक एक लेटर काय होत जायचं? वाढवत जायचं. आता आपण थ्री लेटर झाले, आता आपण इथं फोर लेटर वर्ड्स बघू. किती लेटर वर्ड्स? Four letter. चला आता मला सांगा, C A double L.
Call. C A double L, call. मग आता मला सांगा, एम ए डबल एल. बघा, तुम्ही बोलले का नाही? Mall. H A double L, hall. T A double L, tall. बरोबर आहे का नाही? बघा, आता मी एक शब्द सांगितला तर बाकीचे शब्द तुम्हीच सांगितले. समजलं का नाही? हा. त्याच्यानंतर मग आता मला सांगा, G A double L, gall. G A double L, gall. बरोबर आहे का नाही? Mall. P A double L, pall. बरोबर आहे का नाही? आता हे असे शब्दाचं सेम प्रोनाऊन्सिएशन तुम्ही शिकायचं. चला, आता इकडे बघा, बी ई एस टी काय होतं?
Best.
Best. G E S T, guest. P E S T, paste. बरोबर? समजलं तुम्हाला? क्लिअर? हा. N E S T, nest.
Nest.
बरोबर. हा, त्याच्यानंतर H E S T, haste.
Haste.
शिकले का नाही तुम्ही? क्लिअर का नाही? शिकले का नाही? हा, तर हे झाले, कसे झाले? सेम प्रोनाऊन्सिएशन. काय झालंय? आता बघा, यांचा सगळ्यांचा उच्चार काय आहे? सेम आहे. काय आहे? सेम आहे. आणि उच्चार सेम असलं तर आपण पुढचा वर्ड्स आपोआप काय करू शकतो? बोलू शकतो. पण यासाठी एवढं लक्षात ठेवा, अगोदर काय पाठ पाहिजे? बाराखडी. लक्षात ठेवा, याच्या अगोदरची पहिली स्टेप काय आहे? बाराखडी तुम्हाला पाठ पाहिजे. बाराखडी नसेल तर तुम्ही पाठ करू शकत नाही. हे तुम्ही चुकीचं बोलणार आहात, तुम्ही व्यवस्थितशीर बोलू शकत नाही. सगळ्यांना कळालं? क्लिअर कळालं? ओके कळालं? समजलं तुम्हाला? हा. आता हे असे शब्द तुम्हाला मी एक बुक दिले, दिलंय का नाही? त्या बुक मध्ये असे सगळे शब्द आहेत. ते शब्द तुम्ही काय करायचे? व्यवस्थितशीर वाचायचे आणि त्याच्या खाली जागा सोडलेली आहे ते सुद्धा काय करायचे तुम्ही? लिहून काढायचे आहे. आता आपण हळूहळू एक एक शब्द काय जाणार आहे? वाढवत जाणार आहे. एक एक शब्द काय होत जाणार आहे? जोरात वाढवत जाणार आहे. आणि एक एक शब्द वाढला, सेम प्रोनाऊन्सिएशन, मग डिफरंट प्रोनाऊन्सिएशन, तर तुम्हाला इझी वाचायला येणार. सगळ्यांना कळालं? पक्क कळालं? Okay, done.